नमस्कार मित्र, जंगली उंदरांनी तलाव जिवंत केला या लेखाचं वाचन आता ऐकूया. लेखक सतीश खाडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जंगली उंदरांनी तलाव जिवंत केला. गोष्ट आहे चेक प्रजासत्ताकातल्या ब्रडी प्रदेशातली. या प्रदेशातल्या व्हॉल्टोवा नदीच्या खोऱ्यातल्या एका तलावाची. या प्रदेशातल्या देशाच्या संरक्षण खात्याच्या ताब्यात काही वनजमिनीचं मोठं क्षेत्र आहे. त्यात एक मोठा नैसर्गिक तलावही आहे. या तलावातलं पाणी मोठ्या प्रमाणात जमिनीत मुरणं गेली अनेक शतकं सुरू होतं. त्यामुळं तलावापासून दूरदूरपर्यंत भूजल पातळी चांगलीच वर होती. दरम्यान काही वर्षांपूर्वी संरक्षण खात्याला या तलावापासून काही अंतरावर आजूबाजूला बांधकामं करायची होती. त्यासाठी जमिनीतल्या पाण्याचा निचरा होणं आवश्यक होतं, कारण या पाण्याचा इमारतीच्या पायाला मोठा धोका होता. त्यामुळं तलावातून नैसर्गिकरित्या बाहेर पडणाऱ्या प्रवाहाव्यतिरिक्त संरक्षण खात्यानं विविध ठिकाणी चर खोदून या तलावातलं पाणी कृत्रिमरित्या बाहेर काढून दिलं. याचा त्यांना निश्चितच फायदा झाला. जमिनीतल्या पाण्याचा निचरा झाला, त्यामुळं इमारती बांधताना इमारतीच्या पाया बांधकामाला अडचण आली नाही आणि पुढचा धोकाही राहिला नाही. पण यामुळे एक गोष्ट मात्र घडली, ती म्हणजे तलावात पावसाच्या पाण्याची भरपूर आवक होत राहिली, तरी नंतरच्या काही काळातच पाणी वेगानं कमी होत जायचं. यातून तळ्याचा बराचसा भाग कोरडा पडायचा. यामुळं तळ्यातल्या जैवविविधतेबरोबरच आजूबाजूच्या निसर्गाचं आणि जैवविविधतेचं अनेक प्रकारे नुकसान झाल्याचं निदर्शनाला येऊ लागलं. मित्र हो, लोकांना हे नुकसान खूप जाणवायला लागलं. पुढं सरकारनं याच्यावर उपाययोजना करण्यासाठी नेमलेल्या अभ्यासगटाने सल्ला दिला की तळ्याबाहेर वाहून जाणाऱ्या प्रवाहाच्या वाटेवर छोटी छोटी धरणं आणि बांध बांधणं गरजेचं आहे. त्या अभ्यासगटाने हा उपाय सन दोन हजार सोळामध्ये सरकारला सुचवला. संबंधित विभागानं दोन हजार अठरामध्ये या प्रकल्पाला मान्यता देऊन त्याला दहा कोटी रुपये खर्च येईल असंही सांगितलं. खर्चाचा आकडासुद्धा मान्य झाला. काम लवकरच सुरू व्हायला हवं होतं, पण पुढं हा प्रकल्प लाल फितीच्या कचाट्यात अडकला. विविध विभागाच्या मंजुरी रखडल्या. त्या बांधकामासाठी पैशाची तरतूद वगैरे या बाबींवर फक्त चर्चाच सुरू राहिली. गेल्या सात आठ वर्षात तलाव अधिकाधिक कोरडा पडत चालला.
असं सगळं काही ठप्प असतानाच अचानक एक दिवस आश्चर्य पाहायला मिळालं. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यातल्या एका दिवशी तलावासंबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की अरे, पाण्याची पातळी बरीच वर येत चालली आहे, हे कसं काय झालं असावं? याविषयी त्यांनी तलावाची निरीक्षणं सुरू केली. तलावाचं सर्वेक्षण सुरू ठेवलं आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टींचं कारण सापडलं. बिव्हरचा कळप म्हणजे जंगली उंदरासारख्या दिसणाऱ्या प्राण्यांचा कळप या तलावाच्या आश्रयाला आलेला आहे आणि त्यांनी सर्वांनी मिळून पाणी वाहून जाणाऱ्या घळ्यांमध्ये छोटी छोटी बोगद्यासारखी त्यांची घरटी बांधली आहेत. ही बोगदेरूपी घरटी प्रवाहाला आडवी बांधल्यामुळं ती छोट्या बंधाऱ्यासारखी काम करत होती. त्यामुळं सर्व घळ्यातून पुढं निघून जाणारं पाणी अडलं होतं आणि तलावातलं पाणी वाढत चाललं होतं. मित्र हो, ही घरटी त्यांनी फक्त दोन किंवा तीन दिवसातच बांधून पूर्ण केली होती असंही लक्षात आलं. कोणताही खर्च न होता आणि कोणतेही श्रम न होता ही छोटी छोटी धरणं उभी राहिली होती. पाणी अडवलं गेलं. तलाव आता पुन्हा पूर्वीसारखा भरून वाहू लागलाय. आता पुढं हळूहळू त्यातली जैवविविधतासुद्धा सांभाळली जाईलच. यातून सरकारचे बंधारे बांधण्याचं काम आपोआपच वाचलं. त्यामुळं त्या कामासाठी लागू शकणारा बारा लाख डॉलरचा म्हणजे भारतीय रुपयाच्या हिशोबातले साडे दहा कोटी रुपये हा खर्चसुद्धा वाचलाय. या घटनेनं जगातल्या अनेक लोकांचं निसर्गाच्या नवलाईकडं लक्ष वेधलं गेलं आहे. निसर्गातले कितीतरी घटक ज्यांची बुद्धिमत्ता, कौशल्य आपल्याला अजून माहीत होणं बाकी आहे याची आपल्याला जाणीव होते. त्याचा निसर्गाला आणि मानवी जीवनाला होणारा उपयोग किंवा फायदा अजून अज्ञात आहे. त्यामुळं निसर्ग, अन्नसाखळ्या, अधिवास यांचा सर्व समाज घटकांनी आदर करावा आणि निसर्गाचा होणारा ऱ्हास थांबवावा, हे निसर्गप्रेमींचं आणि निसर्ग अभ्यासकांचं म्हणणं किती योग्य आहे हे आपल्याला कळतं. मित्र हो, बिव्हर प्राण्याचं स्थापत्य कौशल्य कसं आहे बघा. बिव्हर हा सस्तन उभयचर शाकाहारी प्राणी असून एक अतिशय कुशल धरण अभियंता आहे. विशेष म्हणजे हे इमारत किंवा घरटं बांधण्याचं कौशल्य त्याला त्याच्या पालकांकडून शिकण्याची गरज न पडता हे कौशल्य त्याला जन्मजातच आहे. उत्क्रांतीवाद्यांना आणि अभ्यासकांना आजपर्यंत या अंतःप्रेरणेच्या उदयाचं थोडंसंही स्पष्टीकरण देता आलेलं नाही. बिव्हर हे नद्या, नाले आणि तलाव यासारख्या गोड्या पाण्यातल्या परिसंस्थांमध्ये राहतात.
पाणी हा बिव्हरच्या अधिवासाचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ते त्यात पोहतात आणि बुडी मारतात आणि त्यांची घरटी त्यांना जमिनीवरच्या आणि पाण्यामधल्या भक्षकांपासून आश्रय देतात. ही घरटी करण्यासाठी बिव्हर हळूवार वाहणारे प्रवाह पसंत करतात. बिव्हर पाण्याच्या मध्यभागी असलेल्या एका बीळवजा घरात राहतो, ज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी आणि बीळ हवेशीर करण्यासाठी अनेक मीटर लांबीचे भूमिगत बोगदे असतात. आपल्या पिलांना भक्षकांपासून वाचवण्यासाठी आणि हे घर स्थिर राहण्यासाठी ते साचलेल्या पाण्यावर बांधलं पाहिजे हेही तो जाणतो. घर बांधण्यापूर्वी बिव्हर नदीचा किंवा जलस्रोताचा शोध घेतो आणि पाणी वाहणं थांबवून मागं थोप तयार होण्यासाठी त्यात एक धरणवजा बोगदा बांधतो. त्यासाठी लाकूड, खडी, माती यासारखं बांधकाम साहित्य आश्चर्यकारक पद्धतीनं गोळा करण्यात कित्येक महिने घालवतो. या साहित्यातून तो अद्वितीय पद्धतीचं घर दोन किंवा तीनच दिवसात बांधतो. तानं बांधलेल्या धरणातून पाणीही वाहत असतं. बिव्हरच्या घराची म्हणजे बिळाची लांबी गरजेप्रमाणे एक मीटर ते शंभर मीटर असते. हे घर किंवा धरण कोसळण्याची शक्यता वाटताच बिव्हर ताबडतोब गळती दुरुस्त करण्यासाठी धावतो. आपण बिव्हरच्या शारीरिक बाजूकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण त्याचा जबडा खूप जाड आणि तीक्ष्ण दातांनी युक्त आहे. फांद्या कापण्यासाठी आणि माती खणण्यासाठी सुताराच्या छिन्नीच्या आकाराचे सुळे आणि मजबूत जबड्याचे स्नायू या वैशिष्ट्यांबरोबरच त्याचं अंग पोहण्यासाठी सुसज्ज आहे. त्याचं शरीर पाण्याच्या थंडीचा प्रतिकार करण्यासाठी वंगणाच्या जाड थरानं झाकलेलं आहे आणि त्याचे कान, डोळे आणि नाक एका स्तरावर बनवले गेले आणि उंच केले गेले, जेणेकरून त्याला पोहता येईल. भक्षकांवर नजर ठेवण्यासाठी तो त्याचे डोळे पाण्याच्या वर ठेवून आपलं शरीर लपवू शकेल आणि उत्खननाच्या कामासाठी किंवा क्रॉसिंगसाठी पुरेसा वेळ असताना तो पंधरा मिनिटं आपला श्वास रोखू शकेल. ही वैशिष्ट्येसुद्धा निसर्गानं बिव्हरला बहाल केलेली आहेत. बिव्हरची शिकार त्यांच्या फर, मांस आणि कस्टोरियमसाठी केली जाते. कस्टोरियमचा वापर औषधं, परफ्यूम आणि अन्नाच्या चवीसाठी केला जातो. बिव्हरच्या कातड्यांचा आणि फरचा व्यापारही मोठ्या प्रमाणात असतो. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला हा प्राणी संरक्षित सूचीत येण्यापूर्वी अतिशिकारीमुळं याच्या दोन्ही जाती जवळजवळ नष्ट झाल्या होत्या.
पण संरक्षित केल्यानंतर त्यांची संख्या पुन्हा वाढत चालली आहे. मित्र हो, मानवी संस्कृतीत बिव्हर हा मेहनतीचं प्रतीक आहे. विशेषतः बांधकामाच्या संदर्भात तो कॅनडाचा राष्ट्रीय प्राणी आहे. बिव्हरची दृष्टी तुलनेनं कमी असते. बिव्हरची नजर पाण्याखाली चांगली नसते, पण बिव्हरना वास घेण्याची चांगली जाणीव असते. बिव्हरला इकोसिस्टम इंजिनियर असं संबोधतात, कारण त्याच्या क्रियाकलापांचा एखाद्या क्षेत्राच्या भूसदृश्य आणि जैवविविधतेवर मोठा परिणाम होऊ शकतो. मानवांव्यतिरिक्त बिव्हरसारखे काही प्राणी त्यांच्या पर्यावरणाला आकार देण्यासाठी जास्त काम करताना दिसतात. धरण बांधताना बिव्हर नाले आणि नद्यांचे मार्ग बदलतात, ज्यामुळं विस्तृत पाणथळ जागा निर्माण होतात. एका अभ्यासात बिव्हर खुल्या पाण्याच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याशी संबंधित आहेत. बिव्हर ज्या प्रदेशात परतले तेव्हा तिथं आधीच्या दुष्काळाच्या वर्षापेक्षा, म्हणजे ते अनुपस्थितीत असताना उपलब्ध असणाऱ्या पाण्याच्या साठ्यापेक्षा सुमारे एकशे साठ टक्के जास्त खुलं पाणी उपलब्ध झाल्याचं दिसून आलं. बिव्हर धरणांमुळं पाणथळ जागांमध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं. त्यांनी बनवलेली ही छोटी धरणं सतत बदलणाऱ्या पाण्याच्या पातळीला स्थिर करतात, ज्यामुळं कार्बन साठवणूकही जास्त होते. मित्र हो, एका अभ्यासात असं दिसून आलंय की बिव्हर अभियांत्रिकीमुळं पाण्याच्या काठावर असलेल्या वनौषधी वनस्पती विविधतेमध्ये तेहतीस टक्क्याहून अधिक वाढ होते. अर्धशुष्क पूर्व ऑरेगॉनमधल्या आणखी एका अभ्यासात असं आढळून आलंय की प्रवाहाच्या काठावर असलेल्या नदीकाठच्या वनस्पतींची रुंदी अनेक पटींनी वाढली आहे, कारण बिव्हर धरणं ही प्रवाहाला लागून असलेल्या पूर्वेच्या कोरड्या असलेल्या टेरेसना पाणी पुरवतात. शुष्क भागात नदीकाठच्या परिसंस्थांमध्ये बिव्हर धरणं असताना वनस्पतीचं जीवन अधिक टिकून राहतं असंही दिसतं. वणव्याच्या वेळी नदीकाठच्या वनस्पतीसाठी बिव्हर तलाव आश्रयस्थान म्हणून काम करतात आणि अशा आगींना तोंड देण्यासाठी त्यांना पुरेसा ओलावा प्रदान करतात. काही ठिकाणी हेच बिव्हर नकारात्मक परिणाम दाखवतात. टिएरा डेल फुएगो इथं आणलेले बिव्हर स्थानिक जंगल नष्ट करायला जबाबदार आहेत. उत्तर अमेरिकेतल्या झाडांप्रमाणे दक्षिण अमेरिकेतली अनेक झाडं तोडल्यानंतर पुन्हा वाढू शकत नाहीत, त्यामुळं या जंगलांचा ऱ्हास झाला. बिव्हरच्या उपस्थितीमुळं जंगली सॅल्मन आणि ट्राऊट माशांची संख्या आणि माशांचा सरासरी आकार वाढू शकतो हेही निरीक्षण आहे. या प्रजाती अंडी उबवण्यासाठी, जास्त हिवाळा घालवण्यासाठी, खाद्य देण्यासाठी आणि पाण्याच्या प्रवाहातल्या बदलांपासून आश्रयस्थान म्हणून बिव्हर अधिवास वापरतात.
माशांवर बिव्हर धरणांचे सकारात्मक परिणाम स्थलांतर रोखण्यासारख्या नकारात्मक परिणामांपेक्षा जास्त असल्याचं दिसून येतं. बेडकांच्या संख्येसाठी बिव्हर तलाव फायदेशीर असल्याचं दिसून आलं, कारण ते उबदार पाण्यात अळ्या परिपक्व होण्यासाठी क्षेत्राचं संरक्षण करतात. बिव्हर तलावाचं स्थिर पाणी गोड्या पाण्यातल्या कासवांसाठी आदर्श अधिवास देखील प्रदान करतं. बिव्हर प्रामुख्यानं निशाचर असतात आणि दिवसा ते त्यांच्या आश्रयस्थानात लपून राहतात. जंगली उंदरांनी तलाव जिवंत केला या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक सतीश खाडे, त्यांचा mobile number nine eight two three zero three zero two one eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.